आज रमाबाई आंबेडकर नगर हत्याकांडाला अठ्ठावीस वर्ष पूर्ण झालेत. मी आता रमाबाई आंबेडकर नगरमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आहे. हीच ती जागा जिथे काही अज्ञातांनी पुतळ्याची विटंबना केली होती. याच कारणामुळे आंबेडकरी समाजाने संताप उसळला होता, त्यामुळे त्यांनी आंदोलन केलं. या आंदोलनात तत्कालीन फौजदार मनोहर कदम यांच्या आदेशानंतर आंदोलकांवर गोळीबार करण्यात आला होता.
एकोणीसशे सत्त्याण्णव पासून या प्रकरणामध्ये नाही सरकार आणि पोलीस प्रशासन कामयाब कामयाब म्हणण्यापेक्षा ते लपून राहत आहेत, आरोपीला देखील लपवून ठेवत आहेत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना होते, तो आरोपी भेटत नाही. एखाद्या बँकेची रॉबरी झाली तर ते लगेच तुरंत मिळतंय. एखाद्या या सरकारच्या माध्यमातून या सरकारमधल्या एखाद्या आमदारावरती, खासदारावर, इतर कुठल्या गोष्टीवरती काय झालं तर एका रात्रीमधनं आरोपी शोधला जातो. आणि मग अठ्ठावीस वर्ष झाले बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करणारा मिळू शकलेला नाही, म्हणून लोकांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या समोर आंदोलन केलं होतं. ते आंदोलन कुठेही सार्वजनिक बुद्ध विहाराच्या परिसरामध्ये नव्हतं. मग ते गोळीबार कुठून केला? आणि मग त्यावेळचं सरकार देखील तेच होतं, आज हे तेच सरकार आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं या सरकारकडे अपेक्षा तरी काय करायची?
तर आंबेडकरवादी समाज असल्यामुळे सरकार याकडे दुर्लक्ष करतंय का असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच दुर्लक्ष करतंय, कारण की बाबासाहेब जसे बोललेले, काँग्रेस ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. तेव्हा बी जे पीचं सरकार होतं, आज नक्कीच बी जे पीचं सरकार आणि आणि हे अदलाबदली करू पाहत होते.
बघा, माता रमाबाई आंबेडकर नगर दलित हत्याकांडाला अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाले. अठ्ठावीस वर्षापासून आपला समाज, या समाजाला न्याय मिळालेला नाही. या अकरा भीमसैनिकांना न्याय मिळालेला नाही. या घटनेचा मुख्य आरोपी मनोहर कदम हा जामिनावरती बाहेर आहे आणि आपण आंबेडकरी समाज आणि ही रमाबाई आंबेडकर नगरातला आंबेडकरी समाज हा अठ्ठावीस वर्षापासून फक्त आणि फक्त अभिवादन करतोय. याचा बोध आपण घेतला पाहिजे. आपण फक्त अभिवादनच करणार आहोत का? या अकरा भीमसैनिकांना आपण न्याय मिळवून देणार आहोत की नाही? आजही, त्यावेळेसही आणि आजही असे हत्याकांड आपल्या विभागामध्ये बरंच होत असतात, आपल्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. खैरलांजी घ्या, त्याच्यानंतरला जवखेड घ्या, त्याच्यानंतरला आता सोमनाथ सूर्यवंशी सूर्यवंशी घ्या. या सर्व हत्याकांडासाठी आमचे वंदनीय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे एकमेव नेतृत्व लढत आहे. हे याचा बोध समाज घेणार आहे की नाही?
अकरा जुलै एकोणीसशे सत्त्याण्णवला इथे जी घटना घडली त्या घटनेनंतर प्रत्येकाने फोकस केला की जो बेछूट गोळीबार झाला त्याच्यामध्ये मनोहर कदमला फाशी झाली पाहिजे होती. मनोहर कदमला फाशी तर झाली नाही, परंतु मुख्य जो मुद्दा होता की हा पुतळ्याचे विटंबना करणारा जो आरोपी आहे तो कुठे आहे?
याच्याबद्दल ना सत्ताधारी बोलत ना सत्ताधाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसणारे जे समाजातले जे चळवळीतले कार्यकर्ते नेते म्हणून संबोधतात स्वतःला, त्यांनी देखील याबद्दल कधीच कुठला प्रश्न विचारला नाही. आणि आमच्या वसाहतीच्या वतीने आमचा हा प्रश्न आहे की हा आरोपी कुठे आहे, याचा शोध कधी घेणार आहे? आज अठ्ठावीस वर्ष झाले, विटंबना करणारा आरोपी कुठे आहे? हे पहिलं आमचं तीव्र मत आहे.